आंदोलनकर्ते बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी ज्या उद्देशाने आपण सर्व एकत्रित झालेलो आहोत तो उद्देश आपण पहिले समजून घेतला पाहिजे, जाणून घेतला पाहिजे. या ठिकाणी उमरेड तालुक्यातील सुरगाव या गावाला कत्तलखान्याकरिता शासनाने जागा रिझर्व्ह केलेली आहे, राखीव केलेली आहे. कारखाना कत्तलखाना होत आहे की नाही होत आहे हे आता आपल्याला आरोप करून चालणार नाही, परंतु त्या कत्तलखान्यासाठी जागा मात्र राखीव शासनाने केलेली आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि हे रेघ पुसून काढण्याकरिता म्हणून आपण या ठिकाणी सर्व एकत्रित झालेला आहोत. आता कायदेशीर बाजू आपण पहिले समजून घ्या. सुरगाव ग्रामपंचायतीच्या अंतर्गत पंधरा सहा दोन हजार चोवीस ला जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश काढलेला आहे आणि त्या आदेशामध्ये तीनशे अडुसष्ट सर्वे नंबर मधली एक हेक्टर जागा कत्तलखान्यासाठी राखीव करण्यात आलेली आहे, मुख्य मार्गावरती रस्त्याच्या लगतची. ऐकून घ्या, पहिले विषय समजून घेतला पाहिजे आपण, पहिले विषय समजून घ्या तुम्ही. एक हेक्टर जागा पंधरा सहा दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी नागपूर यांनी आदेश पारित केलेला आहे आणि तो आदेश तहसीलदारांच्या माध्यमातून तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याला प्राप्त झाल्यानंतर त्यांनी ते जागा त्या कामासाठी म्हणजेच कत्तलखान्यासाठी राखीव करण्यात आलेली आहे. त्याच जिल्हाधिकाऱ्याने एक दुसरा आदेश काढलेला आहे एकवीस सहा दोन हजार चोवीस ला आणि एकवीस सहा दोन हजार चोवीस ला परत तीनशे अडुसष्ट सर्वे नंबर मधली दोन पॉईंट तेरा हेक्टर आर जागा एकतीस एकवीस दो एकवीस सहा दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार परत त्याच कामासाठी म्हणजेच कत्तलखान्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी राखीव केलेली आहे आणि ते सुद्धा जागा मुख्य मार्गाला लगत असलेली जागा सुद्धा ते सुद्धा जागा आहे. अशी पहिले एक हेक्टर आणि आता हे दोन हेक्टर अशी किती हेक्टर जागा झाली? तीन पॉईंट तेरा हेक्टर आर जागा, साधारण साडेसात आठ एकर जागा ह्या कत्तलखान्यासाठी जिल्हाधिकारी चंद्र नागपूर यांनी राखीव केलेली आहे. परत पुन्हा एक आदेश जाहीरनाम्याच्या माध्यमातून तहसीलदारांनी कलेक्टरच्या माध्यमातून काढलेला आहे. सात सहा दोन हजार चोवीस ला एक आदेश पुन्हा जाहीरनाम्याच्या माध्यमातून ग्रामपंचायतीला प्राप्त झालेला आहे आणि एकशे त्र्याण्णव सर्वे नंबर मधली सुरगाव मधली जागा परत पुन्हा सोळा पॉईंट अठ्ठावीस हेक्टर आर पैकी एक हेक्टर जागा पुन्हा परत याच कत्तलखान्यासाठी पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांनी राखीव करण्याचे मान्य केलेलं आहे, जाहीरनामा तसा लावलेला आहे. अशा पद्धतीने किती हेक्टर जागा झालेली आहे?
पहिली तीन हेक्टर आणि हे एक हेक्टर जागा, अशी चार हेक्टर जागा ह्या कत्तलखान्यासाठी जिल्हाधिकारी नागपूर यांनी राखीव केलेली आहे. आता प्रश्न असा पडलाय की एकवीस सहा दोन हजार चोवीस चा आदेश जिल्हाधिकाऱ्याचा आहे, त्याच तारखेला तहसीलदाराकडे तो आदेश येते, त्याच तारखेला तहसीलदार मंडळ अधिकाऱ्याकडे पाठवते, त्याच तारखेला मंडळ अधिकारी पटवाऱ्याकडे पाठवते, त्याच तारखेला पटवारी फेरफार करते, त्याच तारखेला मंडळ अधिकारी आयडी ओपन करते आणि त्याच तारखेला सातबारा कत्तलखान्यासाठी राखीव होते. हे महाराष्ट्रातली नाही देशातली पहिली घटना आहे का एका दिवशी कलेक्टर आदेश काढते आणि एका दिवशी सातबारा तयार होणारी हे पहिली महाराष्ट्रातली घटना आहे. मित्र, इतका मोठा प्रकार घडला. जिल्हाधिकाऱ्यांनी जेव्हा रेतीघाट लिलाव होते तेव्हा ग्रामपंचायतीला जाहीरनामा लागते की हा जाहीरनाम्याच्या माध्यमातून ग्रामपंचायतीला ग्रामपं ग्रामस्थांना विचारणा करण्यात येते की आपले काही हुजूर हस्तक्षेप आहे का, असा आदेश जिल्हाधिकारी आपल्याला रेतीघाट करण्यासाठी लिलाव करण्यासाठी सुद्धा काढते.
थोडस त्यांना देऊन द्या ना ते गिफ्ट त्यांना देऊन द्या.
परंतु ह्या ठिकाणी अशी कोणती घटना घडली की जिल्हाधिकाऱ्यांना कोणाचा आदेश प्राप्त झालेला आहे की कुणालाही न विचारात घेता, कुणालाही ग्रामपंचायतच्या माध्यमातून विश्वासात न घेता, कुणालाही पटवाऱ्याला आणि मंडळ अधिकाऱ्याचा अहवाल प्राप्त न करता एका दिवशी आदेश येतो आणि एका दिवशी कत्तलखान्याला जागा राखीव करून सातबारा फेरफार करण्यात येते. याच्या पाठीमागे फार मोठं षडयंत्र आहे. M M R D A Nagpur सुधार प्रन्यासला ही जागा जिल्हाधिकाऱ्यांनी देऊ केलेली आहे आणि नागपूर सुधार प्रन्यास नागपूरनी महानगरपालिकेने कुण्यातरी एका संस्थेला त्या कत्तलखान्याच्या मालकाला ही जागा देण्याचे मान्य केलेले आहे आणि यामध्ये फार मोठ्या पैशाची अफरातफरी झाल्याची आपल्याला शंका निर्माण झालेली आहे. आणि म्हणून हा जनसमुदाय आपल्याला हे कत्तलखान्यासाठी राखीव झालेली जागा जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला जो आदेश आहे,
हा माईक, हा माईक घ्या, हा माईक घ्या. हॅलो हॅलो बॅटरी संपली. हॅलो, असंच असंच बोला आता.
अरे दादा, माईक बंद झाला.
हॅलो, हा हा जो जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेला आदेश आहे त्या आदेशाच्या विरोधातला हा जनसमुदाय आहे आणि तो आदेश रद्द करण्यासाठीचा हा मोर्चा आहे.
हॅलो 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 हॅलो,
जोपर्यंत ती जागा पूर्ववत सुरगाव ग्रामपंचायतीला हँडओव्हर होणार नाही तोपर्यंत हा कत्तलखाना कॅन्सल होऊ शकत नाही.
साधा माईक नाही, दुसऱ्या गाडीचं पण, दुसऱ्या गाडी
हे खऱ्या अर्थानं समजून घेण्याची गोष्ट आहे.
गो माता की जय.
जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधातली ही लढाई आहे.
दुसरा माईक त्या गाडीचा.
जिल्हाधिकाऱ्यांवरती कोणाचा दबाव आहे आणि कोणाच्या दबावामुळे हा आदेश काढलेला आहे हे जाणून घेण्याचं खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी गरज आहे.
हा चला. हॅलो, माईक द्या, हॅलो हॅलो हॅलो
मी तलाठी सुरगावला मी आज आज मी पत्रव्यवहार केला आणि आज मोबाईलवरून सुद्धा विचारलं, साडेबारा वाजता एक वाजता मी सर्व डॉक्युमेंट देण्याचं त्यांनी मान्य केलं आणि चुकीच्या पद्धतीने हा फेरफार झाला हे सुद्धा त्यांनी मान्य केलं. आता खऱ्या अर्थानं आपल्याला ते सर्व डॉक्युमेंट आपल्या हातात घेऊन जिल्हाधिकाऱ्याकडे जाब विचारण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे की तुम्ही गैरकायदेशीर मार्गाने हा सातबारा आमच्या गावाचा कत्तलखान्यासाठी कसा राखीव केलेला आहे, हा जाब जिल्हाधिकाऱ्यांना विचारण्यासाठीचा हा मोर्चा आहे. मित्र हो, आपली लढाई जिल्हाधिकाऱ्यासोबत आहे. धन्यवाद.
गो माता की गो माता की
ऐका, हा गोहत्या गोहत्या.
बंद करो.